आपण म्हणतो ना की वुमन एम्पॉवरमेंट और हाऊ एक पुरुषांनी कसं वागलं पाहिजे, पुरुषांनी स्त्रीला पाठिंबा, आमच्याकडे फार नकळत किंवा अनसेडली या गोष्टी होतात. त्यामुळे it becomes very easy. Food माझ्या घरी जर मी नसली, शक्यतो मी सगळ्यात कमी जेवण तर मीच बनवते घरात, frankly speaking, with my daughter also. माझे पती, माझे सासरे, म्हणजे आपण म्हणतो ना what a ideal man is, तर लकीली मी दोन्ही ठिकाणून जिथे आली आहे, I have got ideal men in my life.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज एका मैत्रिणीला भेटते आणि खरोखरच मैत्रिणीला भेटते.
मैत्रीण आहे.
कॉलेज नंतर भेटणं आणि त्यानंतर एवढा सगळा प्रवास झालाय. स्वतः अभिनयाची आवड असताना लग्न झालं, राजकीय बॅकग्राऊंड, आमदारांची सून आहेस आणि आता स्वतःचं काहीतरी सुरू करते आहेस, एक नवीन पाऊल आहे. सो तूच सांग काय आहे आणि कसा राहिलाय प्रवास?
प्रवास फारच सुंदर होता, चालू आहे, it's on going thing. तर बेसिकली जे मी साहित्य या बॅकग्राऊंडमधून आल्यामुळे आणि राजकीय फॅमिलीमध्ये गेल्यामुळे कुठेच असं काही बंधन नव्हतं की तू ॲक्टिंग करू शकत नाहीस किंवा काय, कारण त्यांना प्रचंड अभिमान, कौतुक आणि फार सपोर्टिव्ह आहेत माझे घरचे, माझे पती, माझे सासरे, सगळेच. या माझ्या अगदी आजी सासूही फार कौतुक आहे त्यांना या कला क्षेत्राबद्दल. त्यामुळे तो कधीच प्रॉब्लेम मला आला नाही या सगळ्यामध्ये. It was my choice, कारण there were other responsibilities आणि काम करताना मला असं जाणवलं की I would be very happy की मी जर प्रोडक्शन हे वॉज ऑलवेज इन माइंड.
बरोबर.
तर मग 2010पासून ॲक्च्युली आम्ही वर खाली वर खाली we were trying to figure out की कुठला सब्जेक्ट आम्हाला आवडतोय का, कुठल्या सब्जेक्टवर आम्ही काम करायचं आहे का. मग 2013च्या दरम्यान आम्ही छोटे छोटे आपले ॲड्स आणि ह्याच्यातून, बट ॲज सच कंपनी फॉर्म नाही केली, पण आवड म्हणून we were doing it. पण त्याच्यानंतर असं झालं की आत्ता जेव्हा नवज्योतनी हा चित्रपट लिहिला आणि आमच्यासमोर ती स्क्रिप्ट आली, सो मी, माझे पती सिद्धेश चौधरी, आम्ही दोघंही खूप एक्साइट झालो. I said this is a very nice script की आपल्याला एक काय म्हणतात ते एक्सपिरियन्स पण मिळेल before launching our own production house. आणि it was family eventually. आणि खूप सुंदर अशी स्क्रिप्ट होती, खूप पॉझिटिव्ह लोकं होती त्या स्क्रिप्टमध्ये काम करणारी, नवज्योतची प्रचंड मेहनत होती, विजन खूप क्लिअर होतं. So I was very happy आणि so I decided that this is the movie that I want to start my production career from.
Nice.
निर्माती म्हणून नवीन पाऊल टाकलेलं आहे पहिलंच आणि अजून बराच मोठा पल्ला गाठायचा. आता तर सुरुवात झाली आहे, पण नाविन्य असं नाव आहे असं मला कळलेलं आहे. सो नॅविन्स, ओके, नॅविन्स, ओ वा.
नॅव्हियन्स. नॅव्हियन्स.
सो त्याच्या मागे सुद्धा I am sure काहीतरी एक गोष्ट आहे. ते नाव कसं सुचलं?
ॲक्च्युली नॅव्हियन्स ही जी कंपनी आहे ती नवज्योत बांदिवडेकरांनी नवज्योत नॅव्हियन्स असं त्यांनी ते नाव डिसाईड केलेलं अराऊंड एक 2010च्या दरम्यान, जेव्हा त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांनी त्यांचं प्रोडक्शन हाऊस लॉन्च केलं.
ओके.
So I am sure Navjot will be able to explain you better <laughs> about it, but we take it as एक नवीन सुरुवात याच दृष्टीने आम्ही ते बघतो.
नक्कीच. स्वतः जसं तुला साहित्याचं बॅकग्राऊंड आहे, स्वतः अभिनयात तुला आवड राहिलेली आहे आणि नंतर जे काही जबाबदारीने आई झाली, सून झाली, सगळं सगळं करत करत आता निर्माती होतीयस. या सगळ्या फेजमध्ये कशा जबाबदाऱ्या पाहत गेलीस, कसं कसं घडत गेलं आणि आज जेव्हा मागे वळून पाहतेस तेव्हा काय वाटतं?
I think जबाबदाऱ्या जर आपण म्हणत गेलो तर असं होतं की लकीली ज्या कुटुंबात मी माझा जन्म झाला आहे आणि ज्या कुटुंबात मी लग्न करून गेली आहे, दोन्ही ठिकाणी मला इतका सपोर्ट आणि इतकं म्हणजे आपण म्हणतो ना की वुमन एम्पॉवरमेंट और how एक पुरुषांनी कसं वागलं पाहिजे, पुरुषांनी स्त्रीला पाठिंबा, आमच्याकडे फार न कळत किंवा अनसेडली या गोष्टी होतात. त्यामुळे it becomes very easy. म्हणजे अगदी कुठेच असं हे नाही की तू हे नको करू किंवा ते नको करू. It was very clear. Rather जसं माझं लग्न झालं तसेच माझे सासरे सासूबाई दोघेही म्हणाले, तुला जे करायचं आहे तू करू शकतेस, it's all open. त्यामुळे इट खूप सहजासहजी त्या गोष्टी निघून जातात. लाईक फूड, माझ्या घरी जर मी नसली, शक्यतो मी सगळ्यात कमी जेवण तर मीच बनवते घरात, frankly speaking, with my daughter also. माझे पती, माझे सासरे, म्हणजे आपण म्हणतो ना what a ideal man is, तर लकीली मी दोन्ही ठिकाणून जिथे आली आहे, I have got ideal men in my life, ज्यांना मला कुठेच हे सांगायला लागत नाही किंवा कुठेच सहज आहे त्यांच्यामध्ये ते की आपण घर सांभाळलं पाहिजे, अगदी डस्टिंगपासून ते everything if the maids are not there. So मला कुठेच कधीच असं जाणवत नाही की एक स्त्री म्हणून माझ्यावर एवढ्या रिस्पॉन्सिबिलिटी. It absolutely. आज माझ्या सासूबाई या जगात नाही आहेत, त्यांचा कॅन्सरनी मृत्यू झाला. पण आमच्या तिघांमध्ये हे इतकं सहजासहजी वाटून घेतलेल्या गोष्टी असतात ना की असं वाटतही नाही की आपल्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि ती आपल्याला करायची आहे. It is very sorted.
नक्कीच.
त्यामुळे I am very happy and lucky, touchwood, की खूप म्हणजे I don't like people portraying lot of things like असं झालंच पाहिजे.
Touchwood, yes.
I understand समाजाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला त्या गोष्टी दिसतात, त्या रेक्टिफाय झाल्या पाहिजेत. पण लकीली मी ज्या घरात आले लग्न करून किंवा ज्या घरात होते, तिन्ही ठिकाणी men are very supportive, very understanding आणि अनसेडली त्या गोष्टी होऊन जातात.
नक्कीच. त्यामुळे स्त्री म्हणून प्रवास अधिक सुसह्य झालेला आहे.
अप्रतिम, अप्रतिम आणि प्रचंड सोपा.
वा. त्याचसोबत जसं आपण म्हणतोय की तू म्हणतेस की सगळं एकदम छान आहे, सगळं चांगलं आहे, पण कुठेतरी आमदारांची सून आहेस, ही एक जबाबदारी आपसुकच येते.
हो, ती जबाबदारी ह्याच्यासाठी येते की जेव्हा असं कुठल्या तरी फॅमिलीमध्ये तुम्ही लग्न करून जाता तेव्हा ही ती जबाबदारी घरच्यांपुरती तर आहेच, पण ती समाजाच्या प्रती जास्त होते. कारण people are looking at you. तुमच्याकडे जे एज्युकेशन आहे, तुमच्याकडे ज्या गोष्टी सहजासहजी अवेलेबल आहेत, त्यांचा तुम्ही समाजाला कसा फायदा करून देताय, त्यावरती मला रिस्पॉन्सिबिलिटी मी जास्त समाजावरती वाटते. घरात आम्ही एक कुटुंब, अगदी सामान्य कुटुंब म्हणून एकमेकांशी जसे राहतो तसेच आहोत. पण येस, आपल्याकडे थोडंसं काहीतरी म्हणतो ना, आपल्याकडे चार गोष्टी देवाच्या कृपेने जरा जास्त असल्या किंवा एखादा वारसा असला किंवा एखादं पद असलं तर ते आपण समाजाला किती देऊ शकतो, that is more important according to me.
Gharat गणपतीकडे येऊया. सिनेमा घेऊन येत आहे. I am sure याच्या आधी अनेक स्क्रिप्ट समोर आल्या असतील.
Yeah.
Gharat गणपतीमध्ये असं काय होतं जे ठरवलं की नाही हाच सिनेमा?
Gharat Ganpati हा स्पेशलच होता, कारण एक पहिली गोष्ट त्याच्यामध्ये गणपती होता आणि गणपती is something that म्हणजे आपल्या रेग्युलर लाईफमध्ये everyone is so much attach, की एवढं एवढं अटॅचमेंट असतं गणपती ह्या देवाबरोबर एक वेगळं आपलं नातं असल्यासारखं असतं, म्हणजे बाप्पा आपला असतो.
कनेक्शन आहे नक्कीच. तो आपला आपला वाटतो.
हां, तर म्हणजे आधी स्क्रिप्ट आलं, त्याचं इन जनरल स्क्रीन प्ले आणि सगळंच, कारण मी तुला माहिती असेल रुईयामधून थिएटर केल्यामुळे, अदरवाईज ऑल्सो थिएटर केल्यामुळे स्क्रिप्ट्स मी भरपूर वाचलेत माझ्या लाईफमध्ये.
हो.
आणि एस्पेशली मी जेव्हा प्रोडक्शन ठरवलं तेव्हा खूप जणं स्क्रिप्ट घेऊन यायची. या स्क्रिप्टमध्ये ना एक सिम्पल थॉट होता जो मला फार आवडतो. आत्ता आजकाल आपण जे स्क्रिप्ट्स किंवा काही बघतो, some are extremely good, some are असं होतं मला कधी कधी की maker wants to show too much, की प्रत्येक साईडमधून maker wants to show something. खूप सिम्पल सिनेमा वॉज मिसिंग. Simple, जसं मी माझ्या मुलीला घेऊन जाऊ शकते आणि सांगू शकते की you see this, you learn something good, or even if you don't learn something, तू एक काय म्हणतेस की तू एक चांगला संस्कार घेऊन बाहेर पडतेस.
Feel good.
So I am any which way a fan of Rajshri cinema or Karan Johar cinema. So I instantly got attached to the script की हां, I would like to make this because I am a very typical drama fan person anyway.
पण in next projects we'll of course see what we can do in variety.
right.
पण this was a beautiful script and beautiful cinema. तू स्वतः बघशील तर you will be like की why not, नाही कोण बोलेल.
excited आता हो, आता उत्सुकता वाढायला लागली, उत्सुकता वाढायला लागली आहे. तर श्री गणेश आता झाला आहेस निर्माती म्हणून, अजून पुन्हा पुन्हा भेटणार आहोत, अजून पुन्हा पुन्हा तुझ्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायचं आहे. पण जाता जाता लेक आहे घरी आणि दोन्ही गोष्टी सम मिळत आहेत. म्हणजे हे जे आपलं फील्ड आहे, क्रिएटिव्ह फील्ड आहे, हे ते मिळते, राजकारण सुद्धा घडतंय. लेकीने कुठल्या क्षेत्रात जावं वाटतंय?
लेक माझी is obsessed with astronomy.
O,
She is constantly getting gold medals out of it. I like proud mother.
अरे वा वा वा,
Me brag करू शकते या गोष्टीबद्दल, कारण माझा त्याच्यामध्ये काहीच हातभार नाही ना राजकारणाचा ना याचा आपला साहित्याचा. पण she is obsessed with science, very intelligent kind of a child आणि त्याच्यामुळे she is very focused. She wants to get into astronomy.
वा वा.
त्याच्यामुळे ती आत्तापासूनच त्याच्या प्रवासाला लागली आहे ऑलरेडी.
म्हणजे तिची झेप अशीच छान होऊ देत, लवकरच तिची भरारी होऊ देत.
हो, ती विमान घेऊन चालली.
So thank you so much Gauri, खूप मस्त वाटलंस.
Thank thank
पुन्हा पुन्हा भेटू आणि gharat ganpati आणि पुढील सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि तुमच्या चॅनलला खूप शुभेच्छा. She is a very old friend of mine आणि मला फार प्राऊड फील होत आहे की we are meeting here after such a long time when we both are such independent women now.
Actually
Thank you so much for having me.
thank you, thank you. आणि अशीच छान छान राहा आणि पुन्हा भेटणारच आहोत हिच्यासारख्या अनेक मैत्रिणींना घेऊन. सो पुन्हा भेटू.
आणि रुईया कट्ट्यावर परत एकदा भेटू.
<laughs>